Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तोफखाना पोलीस स्टेशन ते भिस्तबाग चौकापर्यंतच्या रस्त्यावरील खड्डे पॅचिंग कामाला सुरुवात. सावेडी उपनगराला जोडणारा कुष्ठधाम रस्ता हा दळणवळणाच्या दृष्टीने महत्त्वाचा असून नागरिक मोठ्या प्रमाणात ये जा करत असतात. या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून धुळीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. तसेच दररोज छोटे मोठे अपघात होताना दिसत आहेत. त्यामुळे नागरिकांना विविध संकटांना सामोरे जावे लागते. आमदार संग्राम जगताप यांनी महापालिका प्रशासनाला सूचना देत सांगितले की तातडीने खड्डे पॅचिंगचे काम हाती घेऊन पूर्ण करावे. सध्या सणासुदीचे दिवस सुरू असून मंगळवारी गणेश विसर्जन होणार आहे. या रस्त्यावरून विविध मंडळांचे गणपती वाजत गाजत यशोदा नगर विहिरीमध्ये विसर्जनासाठी जात असतात. तरी मनपाने तातडीने खड्डे पॅचिंगचे काम हाती घेतले असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे यांनी दिली. तोफखाना पोलीस स्टेशन ते भिस्तबाग चौकपर्यंतच्या रस्त्यावरील खड्डे पॅचिंग कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे, माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर, अमोल गाडे, मनपा शहर अभियंता मनोज पारखे, सुमित कुलकर्णी, इंजिनियर केतन क्षीरसागर, सचिन जगताप, जीतू गंभीर, योगेश सोनावणे, ऋषिकेश जगताप, कृष्णा शेळके, केतन ढवण आदी उपस्थित होते.
आज खरं तर सावेडी उपनगरातील महत्त्वाचा रस्ता तोफखाना पोलीस स्टेशन चौक ते भिस्तबाग चौक हा अतिशय महत्त्वाचा असा मानला जाणारा रस्ता आहे. 2021-22 साली हा रस्ताचं काम खरं तर महानगरपालिकेच्या माध्यमातून झालं होतं आणि हा मॉडेल रस्ता म्हणून होणार होता, परंतु ठेकेदारांनी अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळं आमदार संग्रामभैया जगताप यांनी खरं तर महापालिकेकडे पाठपुरावा करून त्या ठेकेदाराचं डिपॉझिट जप्त करून त्या जप्त केलेल्या रकमेतून या रस्त्यावर जे खड्डे पडलेले आहेत त्या रस्त्याच्या खड्ड्याचं पॅचवर्क खरं तर हे करण्याचं आमदार साहेबांच्या प्रयत्नातून काम चालू झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चितच जसे शहरामध्ये विविध प्रकारचे रस्ते, कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत, भविष्य काळामध्ये हा रस्ता सुद्धा आमदार संग्रामभैयांच्या माध्यमातून कॉन्क्रीटचा केल्याशिवाय राहणार नाही. खरं तर आता गणपती विसर्जन मिरवणूक सुद्धा याच मार्गावरून सावेडी उपनगराची होणार आहे. त्यामुळं तातडीनं त्या ठेकेदाराचं डिपॉझिट जप्त करून त्याला ब्लॅकलिस्ट करण्याची मागणी सुद्धा आमदार संग्राम भैयांनी केलेली आहे आणि याचं पॅचवर्क तातडीनं हाती घेऊन हा चांगल्या पद्धतीचा त्याच्यावर कार्पेटसुद्धा, म्हणजे सिंगल लेअरचं कार्पेटसुद्धा करण्याचं काम खरं तर चालू आहे.
आज आपल्या सावेडी उपनगर भागातील TV centre चौक ते यशोदानगरपर्यंतचा जो काही रस्त्याला आता गेल्या पावसामुळं जे काही खड्डे डांबरी रस्त्यावर जे काही खड्डे झाले, आज गणेश विसर्जन मार्ग जा आज इथं मोठ्या प्रमाणामध्ये सावेडी उपनगरमध्ये मोठ्या प्रमाणात विसर्जन मार्ग मिरवणुका निघतात, त्या अनुषंगाने आपण आज आपल्या संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली TV centre चौक ते भिस्तबाग चौक या रस्त्याचं पॅचिंगचं काम आपण तात्पुरत्या स्वरूपाचं आपण इथे सुरू करण्यात आलेलं आहे. आज नागरिकांची गैरसोय असेल, कारण विसर्जनला म्हणलं तर प्रोफेसर कॉलनी हे प्रचंड गर्दीचं ठिकाण आज ही सावडीमध्ये एक ओळख निर्माण झालेली आहे. आज इथं महिला वर्ग असतील, ज्येष्ठ नागरिकांचं प्रमाण जास्त असल्यामुळं इथं नागरिकांची गैरसोय होऊ नये याकरिता आज आपण संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज महानगरपालिकेतर्फे आज पॅचिंगचं काम हे हाती घेतलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये हा जो काही रस्ता आज शहरामध्ये आपण जर बघितलं तर या रस्त्याला लागणारे सर्व रस्ते हे आपण कॉन्क्रिटीकरणचे कामं हे आज आपल्या शहरामध्ये चालू असलेले पाहत आहे. परंतु या रस्त्याचे काही तांत्रिक अडचणी असल्यामुळं मुदत संपली न कारणामुळं आपल्याला हा रस्ता काही कॉन्क्रीट आत्ता सध्या घेता आला नाही. पण ते येणाऱ्या काळामध्ये आपण याच्यावर महानगरपालिकेला पाठपुरावा करून हा सर्व रस्ता जो मिरवणूक मार्ग आहे हा कॉन्क्रिटीकरणचा मार्ग करण्याचा संग्रामभाईंनी आम्हाला सर्वांना शब्द दिला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही संग्रामभाईंच्या माध्यमातून हा कॉन्क्रिटीकरण करणार व आज गणेश विसर्जनसाठी आज रस्त्याचं तात्पुरत्या स्वरूपाचं आपण एक पॅचिंग हे आपण महानगरपालिकेकडून करून घेत आहोत.
येणाऱ्या काळातील सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सावेडी उपनगरातील महत्त्वाचा असणारा रस्ता प्रोफेसर चौक ते भिस्तबाग चौक या रस्त्याची जी दुर्दशा झाली होती, आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली ते आज काम चालू केलेलं आहे. पॅचवर्कचं काम पूर्ण होईल. सदर ठेकेदारांनी जो 2020-21 साली जो रस्ता केला होता त्याचा रस्ता निकृष्ट झाल्यामुळं त्याचा डिपॉझिट जप्त करून त्या डिपॉझिटच्या अमाऊंटमधून या रस्त्याचं पॅचवर्क करण्यात येत आहे. आणि या भागातील नागरिकांची जी गैरसोय व्हायची ती गैरसोय या कामानंतर बऱ्यापैकी मिटणार आहे. भविष्यात ह्या रस्त्यासाठी आपण आमदारांकडनं कॉन्क्रीट रस्ता आपण मंजूर करून घेऊ. काम लवकरात लवकर चालू करण्याचा प्रयत्न करू.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.